नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील नगर परिषद नगरपंचायत निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आज संपली. उमेदवारी अर्ज भरण्याचा आज अखेरचा दिवस होता, तो दिवस संपला. त्यामुळे जे चित्र समोर आलं आहे ते अतिशय गोंधळाचं आहे. म्हणजे युती आघाडी हे तर कुठे राहिलेलंच नाही, सर्व गणित बिघडलेलं आहे. राजकीय खिचडी चारी बाजूला चारी सर्वत्र दिसत आहे. म्हणजे काही ठिकाणी तर शिंदे, म्हणजे शिंदे सेना, शिंदे यांची शिवसेना विरुद्ध, म्हणजे शिंदे सेना आणि उद्धव सेना एकत्र लढतायत असं काही ठिकाणी चित्र आहे. अनेक ठिकाणी अजितदादा आणि शरद पवार एकत्र आलेले आहेत. अनेक ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी आघाडी दिसते. म्हणजे येवलामध्ये, नाशिक जिल्ह्यात येवला, इथे येवला हा छगन भुजबळांचा गड आहे. तिथे शिंदे आणि शरद पवार, शिंदे सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढतायत, एकत्र आले आहेत. म्हणजे चित्र अतिशय गोंधळाचं आहे. बारामतीमध्ये बारामती नगर परिषदेसाठी पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा संघर्ष होताना दिसतो आहे. काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष बारामतीकरांना पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. ते शरद पवारांची राष्ट्रवादी मैदानात आहे. युगेंद्र पवार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतर्फे मैदानात आहेत. <clears throat> त्यांची महाविकास आघाडी मैदानात आहे. अजितदादांना तुम्ही 25 वर्ष दिली, आम्हाला 5 वर्ष देऊन पहा, असा नारा युगेंद्र पवार यांनी दिला आहे आणि अजितदादांच्या विरुद्ध दंड थोपटला आहे. म्हणजे पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष पाहायला मिळणार आहे बारामतीला. बारामतीसाठी दोन्ही पवार एकत्र आले आहेत अशी कालपर्यंत चर्चा होती. हे दोघे एकत्र आले आहेत.
परंतु ते म्हणजे चर्चाच राहिली ती. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी युगेंद्र पवार यांच्यातर्फे उमेदवारी अर्ज मैदानात आहेत. त्यामुळे दोन्ही पवार पुन्हा एकदा संघर्ष करतील बारामती ताब्यात घेण्यासाठी. बारामती कोणाची? लोकसभा निवडणुकीत हा संघर्ष पाहायला मिळाला. सुनेत्रा पवार म्हणजे शरद पवारांच्या पत्नी, शरद पवार नाही, अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार या मैदानात होत्या. त्यांच्या विरोधात शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे मैदानात होत्या. सुप्रिया सुळे जिंकल्या. लोकसभा निवडणूक शरद पवारांच्या राष्ट्रवादीने जिंकली, पण विधानसभा अजितदादांनी जिंकली. विधानसभा निवडणुकीत अजितदादा मैदानात होते, अजितदादांनी निवडणूक जिंकली. तिथे युगेंद्र पवार हे पराभूत झाले. पवार विरुद्ध पवार, पवार कुटुंब एकच आहे असं बोललं जाते, परंतु इथे बारामतीसाठी इथे हा संघर्ष दिसतोय. त्यामुळे निवडणूक रंगतदार होत चाललेली आहे. म्हणजे नगर परिषद निवडणुकाही 246 नगर परिषदांसाठी निवडणूक होत्या राज्यात. 246 नगर परिषदा, पंचायती वेगळ्या. आता युती किंवा आघाडी असं काही पथ्य राहिलेलं नाही. त्यामुळे आपापल्या स्थानिक समीकरणाची जुळवून प्रत्येकाने आपापलं दुकान लावलेलं आहे. त्यामुळे गोंधळाची परिस्थिती आहे, परंतु निवडणूक रंगतदार होणार आहे. स्थानिक परिस्थिती पाहून स्थानिक लोकांना महायुतीने अधिकार दिले होते. म्हणजे देवेंद्र फडणवीस सरळ सारे सांगत होते की स्थानिक परिस्थिती पाहून स्थानिक लोक निर्णय करतील, ते निर्णय झालेले आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीत कशी रंगत जाते ते पाहायचं आपण. उद्या अर्जांची छाननी आहे. निवडणूक 2 डिसेंबरला आहे आणि 3 डिसेंबरला लगेच मतमोजणी होऊन निकाल लागेल.